सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांची चिल्लारवाडी येथे भेट, नुकसानग्रस्तांना मदतीचा हात. अवकाळी पावसाने व वादळ वाऱ्यासह प्रचंड नुकसान झालेल्या चिल्लारवाडी व परिसर या आदिवासी दुर्गम भागामध्ये आज सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी भेट दिली व चिल्लारवाडी व परिसरातील ज्या गावामध्ये घरांचे नुकसान झाले आहे त्या सर्वांना तातडीने मदत केली जाईल असे सांगितले. लोकसभेचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांनी आपली तब्येत बरी नसताना आज शहापूर तालुक्यातील साकडबाव पठारावर नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून मदतीचा हात दिला आहे.
निसर्गाचा कोप झाला आणि जे काही नुकसान झालं, खरोखरच चिल्लारवाडीमध्ये अनेक लोकांचं खूप नुकसान झालेलं आहे. मी माझ्या पद्धतीने एवढंच सांगेन की जिथे जिथे कौलं पत्र जे जे आवश्यक आहे ती ती संपूर्ण जबाबदारी आज मी इथे स्वीकारत आहे. इथले स्थानिक सरपंच असतील, नामदेव असेल, राजेश विषय असतील, ताई असतील, बरोरा साहेब असतील, आमची सगळी मंडळी इथं आहे आणि सगळ्या मंडळीला सांगेन की हे सगळं काम तुम्ही आजच करून घ्या, आज उद्याच्यात करून घ्या आणि जीही मदत लागेल ती शंभर टक्के, नव्याण्णव नाही शंभर टक्के मदत मी पोहोचवेन, एवढं मी आजच्या दिवशी सांगेन.